सगळ्यांनीच त्यांचं कार्य आणि जन्म है ना हे सर्व सांगितलेलं आहे.
पाहू आता. पाहू.
काहीतरी थोडंसं वेगळं. आणि मला एक कविता ही त्यांच्यावरती खूप आवडलेली, मी लिहिलेली नाही पण मला आवडलेली आहे, ती मी तुमच्यासमोर सादर करते. तुम्ही सर्वांनी शांत चित्तानं ऐकायचे. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. बावीस प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली, बावीस प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली, बुद्धांच्या विचारांची भीमा तू भिक्षा दिली, बुद्धांच्या विचारांची भीमा तू भिक्षा दिली. प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले, प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. जीवन उद्धारले पाळताना पंचशिला, जीवन उद्धारले पाळताना पंचशिला. झोपडीच्या जागी आता दिसू लागला बंगला, झोपडीच्या जागी आता दिसू लागला बंगला. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. लाचारी गरिबीला तूच दूर पळविले, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे. दूध आम्हा पाजियले गुरगुरत्या वाघिणीचे, दूध आम्हाला पाजविले गुरगुरत्या वाघिणीचे. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले, तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले. बुद्धाच्या धम्माने केली लई नवलाई, बुद्धाच्या धम्माने केली लई नवलाई. धमाकडे वळले भीमा तुझे अनुयायी, धमाकडे वळले भीमा तुझे अनुयायी. सर्व पोट जातीला अमृताने जुळविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. Thank you.